नमस्कार. नाफेड आणि एन सी सी एफच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती आहे. मी असं सांगितलं होतं मागच्या आठवड्यामध्ये की सोमवारपासून ती सुरू होईल आणि खरं तर मंगळवारपासनं एन सी सी एफच्या खरेदीची प्रक्रिया सुरू झाली होती, पण काही गैरअर्जदार लोक असतात किंवा काही गैरप्रकार करणारे लोक असतात, यांनी या खरेदीमध्ये खोडा घातलेला आहे, त्यामुळे ती खरेदी थांबली आणि नंतर लांबली. आता या नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या खरेदीचं हे काय गौड बंगाल आहे किंवा या खरेदीच्या संदर्भात ही परत कधी सुरू होणार, खरंच शेत सुरू होणार की होणारच नाही, शेतकऱ्यांना त्यामधून दिलासा मिळणार आहे का, त्याच्यातनं बाजारभावावर काय परिणाम होणार आणि या सगळ्या याच्यामध्ये हस्तक्षेप करणारे कोण लोक आहेत की ज्यांनी मंगळवारी जी प्रक्रिया सुरू झालेली होती आणि अधिकृतपणे सुरू झालेली होती जी लांबवली, या संदर्भातला एक अतिशय महत्त्वाचा डिटेल व्हिडिओ आपण उद्या त्या त्याचं पॉडकास्ट आपण बघणार आहोत उद्या रविवारी. त्यामुळे चॅनलशी जोडून राहा आणि जास्तीत जास्त लाईक सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.